हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल लर्न अँड ग्रोमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते विभक्तीचे प्रत्यय आणि शब्दांचे सामान्य रूप. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विभक्तींचे अर्थ म्हणजे कारकार्थ आणि उपपदार्थ. मित्रांनो, तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. तर पाहूया आपण कारकार्थ आणि उपपदार्थ म्हणजे काय. तर बघा, वाक्यातील नाम आणि सर्वनाम किंवा नाम आणि सर्वनाम यांचे क्रियापदाशी जे संबंध असतात त्यांना आपण काय म्हणतो? कारकार्थ म्हणतो. आणि क्रियापदाशिवाय इतर शब्दांशी असलेले जे संबंध असतात त्यांना उपपदार्थ असे म्हणतात. व्याख्यावरून आपल्याला काही समजणार नाही मित्रांनो, आपण हे एका उदाहरणाद्वारे समजावून घेऊ. बघा, आता एक इथं उदाहरण घेतलं आहे, शेजारील काकूंच्या मुलाने स्पर्धेचे बक्षीस जिंकले. तर या वाक्यामध्ये जिंकले हे काय आहे? क्रियापद आहे. तर आता या क्रियापदाशी कोणत्या नामांचा आणि सर्वनामांचा डायरेक्टली संबंध येतो? बघा, आता जर या जिंकले या आपण क्रियापदाला जर कोणी जिंकले हा जर प्रश्न विचारला तर आपल्याला या वाक्यातील कर्ता मिळतो. बघा, कोणी जिंकले? मुलाने जिंकले. आणि काय जिंकले असा जर प्रश्न विचारला तर आपल्याला कर्म मिळते. तर काय जिंकले? तर बक्षीस जिंकले. तर मुलाने आणि बक्षीस हे काय झाले? या वाक्यातील कारकार्थ झाले. काय झाले? मुलाने आणि बक्षीस हे काय झाले? या वाक्यातील कारकार्थ झाले. कारकार्थालाच काय म्हणतात? तर कारक विभक्तीसुद्धा असे म्हणतात. तर पुढचं आता उपपदार्थ म्हणजे काय? तर उपपदार्थ म्हणजे आता जे हे कारकार्थ आहे यांच्याशी ज्यांचा संबंध येतो त्यांना आपण काय म्हणतो? उपपदार्थ म्हणतो. म्हणजेच बघा, आता मुलाने हा शब्द आहे, या मुलाने या शब्दाशी कोणाचा संबंध येतो? काकूच्या मुलाने. इथं काकूच्या हा जो शब्द आहे तो काय आहे? उपपदार्थ आहे. कारण काकूच्या याचा संबंध क्रियापदाशी येतो का? तर नाही, याचा संबंध फक्त आणि फक्त या मुलाने या शब्दाशी येतो. म्हणून काकूच्या हे ते काय आहे? तर हा उपपदार्थ आहे किंवा उपपद विभक्ती आहे. तसेच बक्षीस या शब्दाशी स्पर्धेचे याचा संबंध येतो. जिंकले या क्रियापदाशी स्पर्धेचा काहीही संबंध येत नाही, तर फक्त बक्षीस या नामाशी स्पर्धेचा याचा संबंध येतो. म्हणून स्पर्धेचे हे काय आहे? एक उपपदार्थ आहे.
आता बघा, एक छोटंसं उदाहरण घेऊया. तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही, तुमचे वडील आणि तुम्ही राहत आहात. तर तुमच्या वडिलांशी तुमच्या आईचा आणि तुमचा डायरेक्टली संबंध येतो. परंतु तुमच्या जर कुटुंबामध्ये जर तुमचा मित्र किंवा मैत्रीण राहायला आली तर त्याचा तुमच्या वडिलांशी डायरेक्टली संबंध येणार आहे का? नाही. तर तुमच्या कुटुंबातील जे मुख्य क्रियापद म्हणजे आपण तुमचे वडील समजूया आणि तुम्ही आणि तुमची आई म्हणजे नाम आणि सर्वनाम. तर तुमच्याशी तुमच्या मित्राचा जो संबंध येतो तो तुमच्या वडिलांशी येणार नाही. म्हणजेच तुम्ही आणि तुमची आई हे कारकार्थ झाले आणि तुमचा जो नवीन मित्र आलेला असतो तो झाला त्या कुटुंबातील उपपदार्थ. समजलं मित्रांनो? तर आता आपण पाहू विभक्तींचे अर्थ. तर विभक्तींचे मुख्य 6 कारकार्थ आहेत आणि एकूण विभक्ती 8 आहेत. 6 कारकार्थ आणि विभक्ती 8 हे लक्षात ठेवा मित्रांनो. तर पहिला काय कारकार्थ आहे तर कर्ता. वाक्यात क्रिया करणारा साधारणतः कर्त्याची प्रथमा विभक्ती असते, म्हणूनच प्रथमेचा कारकार्थ कोणता असतो तर कर्ता असतो. बघा, कर्त्याला कधीही प्रत्यय नसतो मित्रांनो आणि त्याची विभक्ती कोणती असते तर प्रथमा. आता उदाहरणार्थ बघा, राज पुस्तक वाचतो. राज या वाक्यामध्ये राज हा काय आहे? कर्ता आहे आणि कर्त्याला कोणताही प्रत्यय नाही, म्हणूनच याचा कारकार्थ कोणता आहे तर कर्ता. तर दुसरं बघा, दुसरा कारकार्थ कोणता आहे? कर्म. कर्म म्हणजे काय? आता बघा, कर्त्याने केलेली क्रिया कोणावर घडली हे सांगणारा शब्द म्हणजे कर्म. कर्माची विभक्ती नेहमी कोणती असते? द्वितीय असते, म्हणून द्वितीयचा कारकार्थ काय आहे? कर्म आहे. आता द्वितीयाचे प्रत्यय कोणते कोणते आहेत मित्रांनो? बघा, सलाते एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये सलानाते हे काय झाले? द्वितीयचे प्रत्यय आहे. नेहमी द्वितीय ही कर्मालाच लागते. आता उदाहरणार्थ बघा, विशाल पक्षाला पकडतो. तर आत्ता सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, जर आपण क्रियापदाने काय ने प्रश्न विचारला तर आपल्याला कर्म सापडते. तर आता या वाक्यातील काय पकडतो, विशाल काय पकडतो तर पक्षाला पकडतो. तर पक्षी हा काय झाला या वाक्यातील कर्म झाला. तर या कर्माला कोणती कोणती विभक्ती लागलेली आहे? ला. कोणती विभक्ती लागलेली आहे? ला. म्हणजेच द्वितीयेमध्ये जो ला असतो तो कर्माला लागतो. म्हणजेच द्वितीयेचा कारकार्थ काय आहे? नेहमी कर्म असतो. तिसरं काय आहे? करण. बघा, क्रिया ज्या साधनाने घडते किंवा ज्याच्या साधनाने घडते त्याला काय म्हणतात? करण म्हणतात. करण म्हणजेच काय तर एखादं साधन. तर नेहमी तृतीय विभक्तीचा जो प्रमुख कारकर्ता असतो तो असतो करण. तर तृतीयाचे प्रत्यय कोणते कोणते आहेत बघा, ने, ए, शी आणि अनेक वचनामध्ये आहे नी, शी, ई, ही. तर बघा आता उदाहरणाद्वारे समजून घेऊ आपण. अजय कात्रीने कागद कापतो. आता इथं बघा कात्रीने, कात्री या शब्दाला ने हा काय झालेला आहे, प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे कात्री ही एक साधन आहे आणि त्या साधनाद्वारे ती क्रिया घडलेली आहे, म्हणून या ज्या तृतीयेचा कारकार्थ जो आहे तो आहे करण. तर त्याचप्रमाणे चतुर्थ किंवा चौथं पहा, संप्रदान. संप्रदान या नावातच आहे मित्रांनो. संप्रदान म्हणजे दान किंवा देणे, देण्याची क्रिया ज्याला करण्यात येते त्या शब्दाला किंवा ज्याला उद्देशून घडतात त्या वस्तूला वा स्थानाला संप्रदान असे म्हणतात. म्हणजे आपण जिथं देतो तिथं काय होतं तर चतुर्थी हा प्रत्यय येतो. आता चतुर्थीमध्ये कोणते कोणते प्रत्यय आहेत बघा, सलाते एकवचनामध्ये आणि सला नाते हे अनेक वचनामध्ये. तर आपण ते उदाहरणाद्वारे समजून घेऊ. आता बघा उदाहरणार्थ सावकार शेतकऱ्याला व्याजाने पैसे देतो. आता ला ला हा प्रत्यय आहे, तर इथं शेतकऱ्याला म्हणजे इथं देण्याची क्रिया झालेली आहे मित्रांनो. सावकार शेतकऱ्याला देतोय, ज्यावेळेस देण्याची क्रिया होते त्यावेळेस संप्रदान हा कारकार्थ असतो आणि तो चतुर्थीला असतो. त्याचप्रमाणे दुसऱ्या उदाहरणामध्ये पण बघा, शिक्षक शाळेत विद्यार्थ्याला शिकवतात. आता इथं काय केलंय, शाळेत शिक्षक देण्याची क्रिया करतायत म्हणजे शिकवण्याची क्रिया करतायत, त्यांचं ज्ञान देण्याची क्रिया करत आहेत. त्यामुळे या वाक्यात सुद्धा या शब्दाचे विद्यार्थ्याला याचे काय आहे कारकार्थ संप्रदान आहे. मित्रांनो इथं लक्षात ठेवा, द्वितीय आणि चतुर्थीचे प्रत्यय सेम आहेत, परंतु त्यांचा कारकार्थ वेगळा आहे. तो कशा प्रकारे आहे तो आपण व्हिडिओच्या शेवटी समजावून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. पाचवा आहे अपादान. अपादान म्हणजे बघा, कधी कधी क्रिया जेथे सुरू होते तिथून ती व्यक्ती वस्तू दूर जाते, म्हणजेच वियोग होतो. क्रियेच्या संदर्भात एखाद्या वस्तूचा वियोग होतो त्यास अपादान म्हणतात. पंचमी विभक्तीचा मुख्य कारकार्थ अपादान असतो. अपादान म्हणजे एवढं लक्षात ठेवायचं की वियोग होतो किंवा एखाद्या ठिकाणाहून ती क्रिया चालत जाते आणि पुढे थांबते किंवा होते, सुरुवात होते. अपादान म्हणजे वियोग, एवढं लक्षात ठेवा. तर अपादान पंचमीचा मुख्य कारकार्थ काय आहे तर अपादान आहे. पंचमीचे प्रत्यय कोणते कोणते आहेत, ऊन हुन ऊन हुन. इथं पहा मित्रांनो, पंचमीचे एक वचनात आणि अनेक वचनात दोन्हीही प्रत्यय सेमच आहेत. आता आपण उदाहरणाद्वारे पाहू. बघा, मी शाळेतून आत्ताच आले. आता बघा इथं तू ऊन हा प्रत्यय लागलेला आहे, ऊन हा प्रत्यय लागलेला, शाळेतून आत्ताच आलो. आता बघा एका ठिकाणाहून म्हणजे मी शाळेतून आत्ताच इकडं आले, घरी आले किंवा दुसरीकडं कुठे, परंतु त्या ठिकाणाहून माझ्या शाळेतून मी तिथून आले, माझं स्थान बदललं आहे, त्यामुळे इथं काय झालं, कारकार्थ कोणता येतो तर अपादान येतो. त्याचप्रमाणे या वाक्यात बघा, राज गावाहून कालच परतला. इथं हून हा प्रत्यय लागलेला आहे, ऊन हा प्रत्यय लागलेला आहे आणि तो पंचमीतला असून इथं सुद्धा अपादानच कारकार्थ आहे, कारण इथं वियोग झालेला आहे, गावाहून तो आलेला आहे, एका ठिकाणाहून क्रिया घडून दुसरीकडे पूर्ण झालेली आहे, त्यामुळे इथे काय आहे, याचा कारकार्थ अपादान आहे. त्याचप्रमाणे सहावं काय आहे, अधिकरण. अधिकरण म्हणजे काय तर बघा, क्रिया कोठे किंवा केव्हा घडली हे क्रियेचे स्थान किंवा काळ दर्शवणाऱ्या शब्दाच्या संबंधास अधिकरण म्हणतात. सप्तमीचा मुख्य कारकार्थ अधिकरण आहे. आता बघा, सप्तमीचे प्रत्यय कोणते कोणते आहेत, त इ आ आणि त इ आ. इथे सुद्धा मित्रांनो सप्तमीचे एक वचन आणि अनेक वचनामध्ये दोन्हीमध्ये सुद्धा काय आहेत, प्रत्यय सारखेच आहेत. आता उदाहरण पाहूया आपण. बघा, माधुरी रोज सकाळी ऑफिसात जाते, म्हणजे इथं काय दाखवलेलं आहे, स्थळ दाखवलेलं आहे, त्यामुळे त हा प्रत्यय लागलेला आहे आणि तो सप्तमीतला आहे आणि तो स्थळ दाखवलेला आहे. ज्यावेळेस स्थळ काळाचा उल्लेख होतो किंवा संबंध येतो अशा वेळेस काय होतं तर त्याचा कारकार्थ कोणता असतो, अधिकरण. तर माधुरी रोज सकाळी ऑफिसात जाते या वाक्यात काय आहे, ऑफिसात या शब्दाचा कारकार्थ अधिकरण हा आहे. तसेच मधमाशा फुलात रस शोधतात. आता मधमाशा कशामध्ये रस शोधतात तर फुलात, त हा इथं प्रत्यय लागलेला आहे आणि त प्रत्यय लागला की सप्तमीचा तो असतो अधिकरण. आता बघा, षष्ठी विभक्तीत शब्दांचा संबंध सामान्यतः क्रियापदाशी येत नाही, दुसऱ्या नामांशी येतो. षष्टीचा अर्थ म्हणजेच काय तर एकमेकांशी संबंध दाखवणे. केव्हा केव्हा षष्टीला कारकार्थ सुद्धा आढळतो. आता आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे वाक्यामध्ये काकूंचा मुलगा, काकूंचा मुलगा चा म्हणल्यावर तिथं आपण काय केलं होतं, कारकार्थ आला होता का तर नाही, त्याचा संबंध डायरेक्ट कारकार्थाशी येत नाही आणि तिथं काकूंचा चा हा प्रत्यय लागलेला होता. ओके मुलांनो, तर पुढचं बघा, संबोधनाचा उपयोग हाक मारताना करतात, ते नाम संबोधन म्हणून वापरले जाते, त्याला प्रत्ययसुद्धा लागतो, म्हणून त्याची काय आहे ती आठवी विभक्ती आहे. बघा आता आपण संबोधन करताना मुलांनो इकडे पहा, त्यावेळेस आपण काय करतो, नो हा प्रत्यय लावतो, म्हणून त्याला काय म्हणतात, संबोधन म्हणतात आणि तीच काय आहे, आठवी विभक्ती आहे. तर 8 विभक्ती आहेत आणि त्याचे मुख्य कारकार्थ 6 आहेत.
पुढचं बघा, आता चतुर्थी, द्वितीया व चतुर्थी विभक्तीत प्रत्यय काय आहेत? समान आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे सला ते सलाना ते हे काय आहेत? द्वितीय आणि चतुर्थी विभक्तीतील प्रत्यय सेमच आहेत. परंतु वाक्यात जेव्हा दानाचा अर्थ म्हणजे देणे, बोलणे, सांगणे असा होतो किंवा एखाद्याला आपण क्रिया उद्देशून बोलतो तेव्हा काय होतं? संप्रदान होतं. आता बघा, आता द्वितीय आणि चतुर्थीतला फरक समजून घेऊया आपण. तो संजयला ओळखतो, इथे सुद्धा ला प्रत्यय लागलेला आहे मित्रांनो. आणि आई रोज मिनलला खाऊ देते, इथे पण ला प्रत्यय, दोन्हीकडे पण सुद्धा ला प्रत्यय आहे, परंतु यांची विभक्ती वेगवेगळी आहे. बघा इथं तो संजयला ओळखतो, याच्यामध्ये हे काय आहे? संजयला हा काय काय कर्म आहे, म्हणून हे काय आहे तर द्वितीया आहे, द्वितीया विभक्तीतील वाक्य आहे. तसेच आई रोज मिनलला खाऊ देते, इथं देण्याची क्रिया झालेली आहे, एकाकडून दुसऱ्याला देण्याची म्हणजे संप्रदानाची क्रिया झालेली आहे, म्हणून इथे काय होतं तर चतुर्थी हा प्रत्यय येतो. ला असलं तरी सुद्धा द्वितीया येणार नाही, चतुर्थी येतो, कारण इथं देण्याची क्रिया झालेली आहे. आई मुलीला किंवा मिनलला खाऊ देते, इथे देण्याची क्रिया झालेली आहे, म्हणून चतुर्थी हा प्रत्यय येतो. मुलांना हे लक्षात ठेवा. काही वेळा अशी फसवी उदाहरणे परीक्षेमध्ये येतात, आपण तिथे फसून जातो. न फसता तुम्ही हे योग्य उत्तर लिहू शकता मुलांना. कधी कधी बघा मित्रांनो, कर्त्याला सुद्धा काय होतात? प्रत्यय लागतात. आता ह्या वाक्यामध्ये बघा, महेश हा काय आहे? कर्ता आहे, परंतु कर्त्याला सुद्धा ने हा काय झालेला आहे? प्रत्यय लागलेला आहे. तर याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत की कर्ता, कर्म, अधिकरण, संप्रदान याच्यानुसार सर्व आपण विभक्ती पाहणार आहोत. तर पुढचा बघा, वाक्यात कधी कधी कर्माला सुद्धा काय होतं? प्रत्यय लागत नाही. आता आपण बघितलं सलाते सलानाते हा प्रत्यय आपण द्वितीयात कर्माला लागतो असे पाहिले आहे. परंतु बघा, मी काही एक वाक्य दाखवते तुम्हाला, त्याच्यावरून समजून घेऊया. अशोक पक्षी पकडतो. आता बघा, अशोक काय पकडतो तर पक्षी पकडतो, म्हणजे पक्षी हा हे वाक्यातील कर्म आहे, हे तर निश्चित झालं. परंतु इथं पक्षाला प्रत्यय लागले, पक्षी हाला प्रत्यय लागलेला आहे का तर नाही. तर बघा, पक्षी या कर्माला द्वितीयाचा प्रत्यय लागला आहे का? सलाते सलानाते यातील कोणताही प्रत्यय लागलेला नाही, परंतु पक्षी हे कर्मच आहे आणि या द्वितीयाला विभक्ती आहे. तर यालाच काय म्हणतात तर अप्रत्ययी द्वितीय असे म्हणतात. कोणती? अप्रत्यय, म्हणजे याला प्रत्यय कोणताही लागला नाही, परंतु ही द्वितीयाच आहे, याला अप्रत्ययी द्वितीय असे म्हणतात. तर प्रत्यय द्वितीया कसं आहे तर बघा, अशोक पक्षाला पकडतो. आता इथे पण बघा, पक्षी हा कर्म आहे, परंतु इथं ला हा काय झालेला आहे, प्रत्यय लागलेला आहे आणि ही काय आहे, प्रत्यय द्वितीया आहे. समजून घ्या मित्रांनो फरक. इथं प्रत्यय नाही आहे, इथं प्रत्यय आहे, परंतु हे दोन्हीसुद्धा काय आहेत, कर्म आणि यांची विभक्ती कोणती आहे, द्वितीयाच आहे. ओके मुलांनो, तुम्हाला जर विभक्तीचे कारकार्थ समजले असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.